गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. Rahata तालुक्यातील अस्तगाव येथे शेततळ्यामध्ये पडून दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. घराजवळील शेततळ्यामध्ये सुमन रामदास चोळके हा पडला, तर त्यांना वाचवण्यासाठी तात्काळ पती रामदास सकाहरी चोळके यांनी शेततळ्यात उडी घेतली. यावेळी ते आपल्या पत्नीला वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत असतानाच त्यांच्या मदतीला शेजारी राहणारा युवक आदेश अण्णासाहेब नळे यानंही तळ्यामध्ये उडी घेऊन सुमन चोळके यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. तर दोघांच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर सुमन चोळके यांना शेततळ्यातून बाहेर काढण्यात यश आलं. मात्र या घटनेदरम्यान पती रामदास चोळके आणि युवक आदेश नळे यांना दम लागल्यामुळं अखेर त्यांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना समजताच अस्तगाव आणि परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन जेसीबीच्या साह्यानं तळं फोडून पाणी बाहेर काढत दोनही मृतदेह तळ्याबाहेर काढले. मात्र यात त्या दोघांचा जीव गेला.
नेमकं सकाळी ते आले होते, ते वर आले, ते दात घासीत आले होते, त्यांचा पाय घसरला, ते पडले. त्यांना पडले त्यांच्या यांनी पतीनी पाहिले की पडले म्हणून ते आले तर त्यांनीही उडी टाकली. त्यांनी उडी टाकले, त्यांनी काढायचा प्रयत्न केला. त्यानंतर शेजारचा मुलगाही आला, त्यांनाही प्रयत्न केला काढायचा. त्या दोघांनी त्यांना वर काढले, पण त्या दोघांचा दम छाटला व ते दोघे खालीच गेले.
मग त्यांना कसं बाहेर काढलं गेलं? किती वेळा काढलं गेलं काय?
त्यांना बाहेर 1-1.5 तासाने काढण्यात आले.
काय पद्धतीने काढलं?
JCB लावून पाणी बाहेर काढले आणि मग त्यांना बाहेर काढलं.
या दुर्दैवी घटनेमुळे अस्तगावसह तालुक्यात हळहळ व्यक्त होत असून सुमन चोळके यांना उपचारासाठी प्रवरा रुग्णालयात हलवलं गेलंय. या घटनेचा पुढील तपास राहता पोलीस करतायत. Ganesh Randhavane, C news Marathi, Rahata. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.